पूर्वी मला तमाशा पाहण्याचा खूप नाद होता. पूर्वीचे तमाशे रात्री चार वाजेपर्यंत चालत. तमाशा पाहण्यासाठी लोक गाडी, बैल करून बायका आणि पोरांसह येत. पाच सहा गावांचे लोक तमाशा पाहायला यायचे. मी मात्र पायी पायी जायचो, यायचो. आमच्या गावात अफवा पसरली होती की गावाच्या शिवाजवळ भूत निघते. ते माणसाशी कुस्ती खेळते. एकटा माणूस दिसला की विडी मागते. कधी बाई बनते तर कधी पुरुष. ते आपल्याकडे येताना उलटे हात, पाय, लांबलचक केस आणि मोठे मोठे दात असे आक्राळ विक्राळ दिसते. कधी गाड्यांना हात करून सुंदर स्त्री बनून गाडी बाहेर ओढते आणि ठार मारते. सायकल आणि मोटरसायकलवर माणूस दिसला तरी ते दिसते, पण हात लावत नाही. मात्र गाडी थांबवण्यासाठी अनेक रूपात अडवते. कधीकधी ते म्हाताऱ्या माणसाचे रूप धारण करून विडी मागते. मटण नसावे असे समजले जाते. मटण असले तर माणसाला जीवे मारते अशी समजूत होती. असेच मी एकदा तमाशा पाहायला गेलो. मनात भूत व भूताची जागा माहिती होती. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. साडेतीन वाजता तमाशा संपला. आकाशात चंद्रप्रकाश होता. तमाशा संपल्यानंतर मी त्या वाटेने जाऊ लागलो. जसजसे जवळ येत होतो तसतसे भूत आपल्याला मारणार अशी भीती निर्माण झाली होती. मी माझ्या सावलीला भूत म्हणून समजू लागलो होतो. अमावस्येच्या रात्री भूत नाचत असतात. त्यांच्या झुळकीत सापडले तर भूत ठार मारते असे समजले जाते. पूर्वी गावातल्या एका माणसाला भूताने ठार मारले होते असा समज होता. त्या ठिकाणी एका तरुणाचा लग्नाच्या अगोदर खून झाला होता. त्याचा बदला घेण्यासाठी भूताच्या जन्मात गेले होते. त्यामुळे ते दरवर्षी एकाला मारते असे गावकऱ्यांचा समज होता. भूतापासून वाचण्याचे मार्गही गावकऱ्यांना माहीत होते. भूताला पळवण्यासाठी खिशात आगपेटी ठेवायची असे एकाने सांगितले होते. म्हसोबाला भूत घाबरते म्हणून मी जय म्हसोबा असे मोठ्याने ओरडायचो. आगपेटीच्या आधाराने मी झपाझप चालत होतो. माझीच सावली मला भूत वाटायची. चंद्र मी चालेल तसा माझ्यासोबत चालतोय असा भास व्हायचा. गावात एकाने असे सांगितले होते की भूत लघवी शिंपडल्यावर अंगाला स्पर्श करत नाही. ते आठवल्यावर मला एक जालिम उपाय सापडला. त्यावेळी मला जोराची लघवी झाली होती. ती लघवी आजूबाजूला शिंपडली आणि थोडीफार हातापायाला लावली. त्याच्या आधाराने मला हिंमत वाढली. भीतीमुळे मागे जाता येत नव्हते, ना कुणाची वाट पाहता येत होती. त्यामुळे माझी मनातील भीती कमी झाली. मी आगपेटी पेटवायचो आणि चालायचो. असे गाव जवळ येईपर्यंत चालू होते. सर्व आगपेटी संपल्या. आगपेटी फार मोठा आधार होती. त्या आधाराने घर गाठले. खऱ्या भूतांपेक्षा मनातील भूतांनी कहर केला होता. भूताला घालवण्यासाठी मांत्रिक होता. तो भूत घालवण्यासाठी बकरा, कोंबडीचा बळी द्यायचा. पूर्वी हातमजुरीने काम करणारा असला आणि आजारी पडला तर अमावस्येच्या रात्री कुठे गेला नव्हता असा घरच्यांना प्रश्न पडायचा. मग जर तो गेला असे समजले तर त्याला मांत्रिकच बरा करत होता. त्या काळात डॉक्टर गावापासून लांब असायचे. लोकांचा विश्वास मांत्रिकावर जास्त असायचा. त्यात मांत्रिकाच्या मंत्राने गुण न येता माणूस दगावला तर भूतानेच मारला असे समजले जायचे.
भूत मांत्रिकाच्या वरचढ झाल्याने मांत्रिकाच्या मंत्राने भूत आवरले नाही असे मानले जात होते. पूर्वी दळणवळणाच्या सोयी फार कमी होत्या. काही गावात वीज नसायची, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी अंधार असायचा. अंधारात भूत राहायचे, पण अंधार जाऊन वीज आली तसे भूत गायब झाले होते. गावच्या लोकांना अशा गोष्टी टाइमपासचे साधन बनले होते.